टाकायचं, तिच्या दान पदरात टाक. अण्णाभाऊ म्हणतात, एक मुठभर दिलेलं सुरती नाणं त्याची जाण माझ्या हृदयामध्ये आहे आणि म्हणून मी फकीरा कादंबरी लिहिली, जी जगामध्ये 36 भाषामध्ये आणि 36 देशात सगळ्या जगाच्या पट्टीवर फकीरा कादंबरी गाजली. आम्ही त्यांची लेकरं आहोत. आम्ही अशी बैमान नाही, आम्ही इमान जगणारी माणसं आहोत. आम्ही दिला शब्द तर जीवाला जीव दे, आम्ही शब्द दिला तर जीवाला जीव देईन, आम्ही कुठेही कमी पडणार नाही. आणि मोहिते पाटलांना सुद्धा आम्ही सांगू इच्छितो, भले आम्ही गरीब असू, आम्ही मागासवर्गीय असू, नाही आम्ही जाणार मोठ्या आमच्या सराफ चंदू सराफाच्या गोडाऊनची गोदामाची आम्हाला गरज नाही. आमच्या गरजा बारक्या आहेत, आमच्या आया बहिणीच्या गरजा बारक्या आहेत. आम्हाला त्यांच्या डोळ्यामध्ये भूक दिसते. साधा साधा घर चालवायचं म्हणलं तर भिशी लावावी लागते, महिला बचत गट काढावा लागतोय आणि 1000-2000 हप्ता आला तर तोंड वाळतंय. माझ्यासारखंच वाळत होत. आमच्या बायकोनं 30,000 काढले आणि तुम्हाला सांगतो की बायको म्हणली का नाही, अहो उद्या हप्ता भरायचा आहे म्हणलं की माझं तोंड वाळायचं, कुणाकडनं गोळा. मी बाबांना सांगितलं, शीतलताईंना सांगितलं, नका आम्हाला आता मोठं मोठं, तुम्ही आमचा राजे आहे, तुम्ही फक्त एकच काम करा, माझ्या या भगिनींसाठी रोजगाराची संधी निर्माण करा, माझ्या या भगिनीसाठी मायक्रो फायनान्स चालू करा, व्याजाचा पैसा कुणाच्याकडं 10% हुडकायची पाळी माझ्या भगिनींना नाही. एवढा छत्र आमच्यावर ठेवा, आम्ही तुमच्या बरोबर कायम, आम्ही तुमच्या बरोबर कायम राहू. मी त्यावेळेस सांगितलं होतं, बाबा तुम्हालाही अकलाईमध्ये जायचंय आणि आम्हालाही अकलाईमध्ये जायचंय. आपला जन्म हित आहे आणि आपला मृत्यू पण तिथं ठरलाय. कुठं जायचंय तर आपण सगळे एका रक्ताच्या आणि एका धाग्याचे बांधलेले आहोत. तुम्हाला मी सुटत नाही आणि तुम्ही मला सुटत नाही. ही गाठ पक्की आहे, जन्माजन्माची गाठ आहे. आणि म्हणून त्या फसव्या लोकांच्या नादाला लागायचं. कोण तर बाहेरच येईल आणि सांगायला असं करा तसं करा. अहो तुम्हाला सांगतो बाबा, काळजी करायचं कारण नाही. 5 आणि 6 माणसं बाहेर फिरायला लागले तर त्याची तोंड सुद्धा कोणाला ओळखीची नाही. आणि सभा ठेवली तर वर्ण हजार हजार 100 500 500 गाड्या आणून इथं ते दाखवायला लागले. तुम्ही फक्त ईव्हीएम वर लक्ष काय त्यांच्या कपाळावर चिठ्ठ्या नसते ते कुठं आले ते, ही अकलूजचीच लोक आहेत असं ती वर दाखवतेत आणि ईव्हीएम मध्ये काय तर गडबड करायची आणि आमच्या गरीबावरती दोषारोप पडायचा. तर एवढंच सांगतो तुम्हाला की मतदान जागरूकतेनं करा. आपला संजय निवडून आला पाहिजे, आपली प्रतिभाताई निवडून आली पाहिजे, आपली रेश्माताई निवडून आली पाहिजे आणि ती यायची अशी.
ती यायची असेल तर तुतारी हे चिन्ह विसरू नका. ही तुम्हाला शपथ आहे, ही शपथ आहे आपल्या महापुरुषांची. आपल्या आपण ज्या बिरादरीमध्ये जन्म घेतलाय त्या बिरादरीचा उद्धार करण्याची संधी आली. त्यांनाही तुम्हाला सांगतो, मला बी आम्ही बी ऐकून होतो, कोटकोट रुपयाचा निधी काढलाय, कोटकोट रुपये असलं तर उमेदवारी मिळणार आहे. म्हणजे ह्यावेळेस का आपल्याकडे काय कोणाकडे कोट नाही, त्याच्यामुळं आपल्या आमच्या समाजाचा उमेदवारी कोण मिळणार नाही असं मला वाटत होतं. माणसं मला म्हणायची मागे की आपल्या समाजात, मी म्हणलं अरे तसं नाही रे बाबा, आम्ही फरकच करत नाही म्हणलं, आम्ही त्यांच्यात आणि ते आमच्यात, आम्ही दोन्ही समाज एकत्र आहे. त्यामुळे महाराणा मिळलं काय मातंग समाजाला मिळलं काय, आम्हाला काय भेदभाव नाही, आम्हाला त्याच्यात आनंद आहे. फक्त आपण आता काय करूया, आपलं सत्ता आपल्या आलेल्या आहे मोहिते पाटलांच्या नेतृत्वाखाली आपण चांगल्या पद्धतीनं राज्य करू. आणि ते करायचं असेल तर तुतारी ह्या चिन्हावर आपल्याला बटन दाबायचं आहे. तीन ठिकाणी तुतारी चिन्ह आहे, एक रेश्माताईंसाठी स्वतंत्र आहे आणि बाकीच्या दोन उमेदवारासाठी तुतारी आहे. एवढंच लक्षात ठेवावं. जास्त मी बोलणार नाही, खरं तर जास्त बोललो असतो गोष्टी बी सांगितली असती, पण ते आता गरज नाही. आता आपल्याला शिवबाबा इथं या मतदारसंघामध्ये काय काय काम केलेलं होतं ते सांगतील आणि ते त्याने सांगावं, त्यानंतर सभा संपेल. एवढंच मी सांगतो. आपल्या रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद वकील साहेब. यानंतर योद्धा प्रतिष्ठानचे सर्वस्व शेखरभैया खिलारे आपले मनोगत व्यक्त.
सगळ्यांना जय लहूजी, जय भीम. अकलूज निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या अकलूज शहरात जी धर्माधर्मात तेढ करणारी माणसं आहेत, जाती जातीत तेढ करणारी माणसं आहेत, अशी माणसं आज आपल्या अकलूजमध्ये राजकारण खेळून गावचं वातावरण ढवळण्याचा प्रयत्न करत आहेत. खरं तर लोकांना काय काय आमिष दाखवत आहेत, लाडक्या बहिणींना जे पैसे दिलं त्याच्या जीवावर निवडून येण्याचं बेत आखत आहेत. खरं तर मला तुम्हाला एक सांगायचंय, आज ह्या लाडक्या बहिणीचे जे पैसे तुम्हाला हे देत आहेत हे काय स्वतःच्या खिशातनं काढून देत नाही, अख्ख्या तालुक्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या खिशावर लाईनी मारलाय, हे तुम्हाला पैसे देऊ शकतील का याचा फक्त विचार करा. हे जे पैसे आपल्याला लाडक्या बहिणीच्या जीवावर निवडून यायसाठी देण्याचा आमिष दाखवत आहेत किंवा देत आहेत, हे सगळं पैसे हे शासनाचं आहे आणि ह्याच्या जीवावर खरं तर ह्यांची निवडणुकीची रंगत चालू आहे. आज मला सांगा, बंद बी होणार नाही. आज जेवढ्या पद्धतीनं मोहिते पाटील कुटुंबाच्या विरोधात लोकांना भडकवण्याचं काम चालू आहे, खरं तर मला त्यांना एवढंच सांगायचं आहे, ज्या वेळेसपासून ह्या अकलूजमध्ये साधी टीव्ही सुद्धा नव्हती तेव्हापासून शंकरराव मोहिते पाटलांनी या ठिकाणी विकास केलेला आहे. आजपर्यंत अकलूज मधली एक ना एक माणूस, प्रत्येक घरातला एक माणूस, प्रत्येक गावातला, गल्लीतला, घरातला, एका एका ठिकाणावरचा माणूस मोहिते पाटलांच्या कुठल्या तरी संस्थेत कामाला आहे, कुठेतरी त्यांनी त्याला व्यवसायाला मदत केलेली आहे. मागं मी ज्या पद्धतीनं मुलाखतीत सांगितलं, की ज्या पद्धतीनं मोहिते पाटील आपल्याला मदत करतात त्या पद्धतीनं हे बाहेरचं जे उपरा आलंय बीडचं पार्सल, खरं तर ह्याला अकलूजमध्ये आणि माळशिरस तालुक्यात मोहिते पाटील कुटुंबाने मोठा केला आणि आज हा त्यांच्यावरतीच उलटलेला आहे. मग विचार करा, जर एखादा माणूस ज्या माणसानं मोठं केलंय त्याच्यावरती उलटत असतं तर तो जनतेची आणि सर्वसामान्यांची किव ठेवणार आहे का? आज यांच्या सभेला बाहेरनं माणसं आणून गर्दी दाखवत आहे. आता ही तुम्ही जेवढी इथं बसलाय, मी प्रत्येक जणाचं सांगू शकतो किंवा शिवबाबांना जरी उठवलं तर सांगू शकते हे कुणाच्यातला माणूस आहे किंवा ह्यांचं नाव काय. तसं ह्यांच्या सभेला जेवढ्या गर्द्या होत्या एका सुद्धा माणसाचं यांना नाव सांगता येणार नाही किंवा एक सुद्धा अकलूज मधला सुद्धा माणूस यांना ओळखणार नाही. ज्या वेळेला शिवसेनेचं काम मी पहिल्यापासून करत होतो, सुरुवातीच्या काळात मला वाटतं बाबा तुम्ही सरपंच जाता आणि मी शहर प्रमुख जातो, अतिशय तीव्र पद्धतीचा विरोध मी त्यावेळेला मोहिते पाटील कुटुंबाला करत होतो. पण त्यावेळेस सुद्धा शिवतेजसिंह मोहिते पाटील सरपंच असतील त्यावेळेस सुद्धा शिवबाबांनी सुद्धा आणि कुठल्याही मोहिते पाटलाच्या माणसाने आमचे कामं कधी अडवले नाहीत. उलट सगळ्यात पहिली कामं आमची होती. मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की ज्या वेळेपासून आज मला सांगा विकास झाला नाही म्हणून सांगतात हे सगळे विरोधक सांगतात की अकलूज शहरात विकास झाला नाही. आज तुम्हाला कुठली गोष्ट आणण्यासाठी अकलूजच्या बाहेर जावं लागतंय, फक्त एका गोष्टीचं नाव सांगा की ही गोष्ट आणण्यासाठी आम्हाला अकलूजच्या बाहेर जावं लागतं. अशी एक सुद्धा गोष्ट नाही की अकलूजमध्ये मिळत नाही. असं एक सुद्धा कार्यालय नाही की मोहिते पाटलांनी ते अकलूजमध्ये आणण्यासाठी प्रयत्न केला. सगळ्या सुखसुविधा, सगळ्या गोष्टी, सगळ्या अडचणी निर्माण, प्रत्येक एक सुद्धा माणूस असा नाही की ज्यांना मोहिते पाटलांनी मदत केली नाही. मग एवढं सगळं आपलं तुमचं आमचं ऋणानुबंध असताना, मोहिते पाटील कुटुंबाशी आपलं सगळं एवढं सलोखा असताना जर एखादा माणूस बाहेर येऊन आपल्यात विष कालवायचा प्रयत्न करत असेल तर त्याला अकलूजमधली जनता नक्कीच थारा देणार नाही, एवढा माझा विश्वास आहे. आणि येत्या निवडणुकीच्या काळात जे आपले मोहिते पाटील कुटुंबाबरोबर संबंध आहेत, मला फक्त एवढं सांगायचंय की पहिल्यापासून प्रचंड विरोध सुद्धा आम्ही केलेला आहे, पण बाहेरची घाण आम्ही आपल्या आमच्या अकलूजमध्ये खपवून घेणार नाही. येत्या इलेक्शनच्या वेळेला मतदानाच्या दिवशी मोहिते पाटील कुटुंबाने जेवढी सगळी उमेदवार दिलेत एवढ्यांना निवडून देऊन पुढच्या विकासाला आपण गती द्यावं एवढंच आवाहन मी या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद.
धन्यवाद. यानंतर युवकांचे हृदयस्थान शिवबा बाबांना विनंती आहे आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचे.
आजच्या आपल्या या कॉर्नर सभेसाठी उपस्थित आपल्या सर्वांच्या लाडक्या आदरणीय शीतलवहिनी, युवकांचे नेते आदरणीय सयाजीराजे, आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय रेश्माताई आडगळे, प्रभाग क्रमांक 9 चे उमेदवार आदरणीय बापू साठे, त्याचबरोबर प्रतिभाताई गायकवाड, उपस्थित सर्वच ज्येष्ठ कार्यकर्ते, सर्व सन्मान्य नेते मंडळी, माझे सर्व सहकारी मित्र, पुढे उपस्थित माझ्या सर्व, खऱ्या अर्थाने आपण अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी एकत्र आलो आणि ह्या निवडणुकीची जर खऱ्या अर्थाने पार्श्वभूमी बघितली तर आपण सगळ्यांनी मिळून अकलूज ग्रामपंचायतीचं रूपांतर ते अकलूज नगरपालिकेमध्ये व्हावं. 40 दिवसाच्या साखळी उपोषणानंतर आपल्याला ही नगरपालिका बनवण्यामध्ये यश मिळाले आणि त्या दिवसापासून आजवर ही पहिलीच निवडणूक आपण सामोरे जात आहोत आणि मध्ये जवळपास 4 वर्षाचा कालावधी उलटून गेलेला आहे. परंतु ह्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये आदरणीय रणजितदादांच्या, आदरणीय भैयांच्या, बाळदादांच्या, मोठेदादांच्या, आपल्या सर्वच वरिष्ठ नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली आपल्या गावामध्ये आपण जवळपास 60 कोटी रुपयाचा निधी आणला. म्हणजे जेव्हा आपली सत्ता पण त्या नगरपालिकेवर नव्हती, प्रशासनाच्या माध्यमातून प्रशासकीय कामकाज तिथं चालू होतं, तेव्हा देखील आपण आपल्या गावचा विचार करून जवळपास 60 कोटी इतका मुबलक निधी आपल्या गावामध्ये आणला. प्रभाग 9चं जर बोलायचं झालं तर तुम्ही सगळी घरातली मंडळी आहे. आता माझ्याकडे इथं यादी आहे, त्या यादीत जवळपास आपण 2 कोटी 21 लाख रुपयाचा निधी हा प्रभाग 9 मध्ये आणलेला आहे. आता त्याची वाच्यता करण्यासारखी नाही. महर्षी कॉलनीत आपण गटर बांधण्यासाठी 45 लाख रुपये आणले. कदम हॉस्पिटल ते जुना सांगोला रोड येथे रस्ता गटर करण्यासाठी 21 लाख रुपये आणले. महर्षी कॉलनी इथं महिला व पुरुषांसाठी शौचालय बांधण्यासाठी 21 लाख रुपये आणले. त्याचबरोबर महर्षी कॉलनी येथील शाळेपाठीमागील महिला व पुरुषांसाठी पुन्हा एकदा शौचालय आपण आणलेलं आहे, त्याच्यासाठी 29 लाख रुपये. त्याचबरोबर महावीर स्तंभ येथे तलाठी कार्यालयाच्या तिथला डांबरीकरण करणे, त्याचबरोबर महर्षी कॉलनीत अंतर्गत गटर करण्यासाठी 18 लाख रुपये, शिवरत्न मोटर्स ते जुना पंढरपूर रोड येथे कॉन्क्रीट गटर बांधण्यासाठी 31 लाख रुपये, महर्षी कॉलनी व 21 खोल्या शाळा येथे बोरवेल आपण तिथं पाडलेला आहे त्यासाठी 3 लाख रुपये, परत स्ट्रीट लाईटसाठी 21 लाख रुपये, असा मुबलक प्रमाणात जवळपास 2 कोटी 21 लाख रुपयाचा निधी आपल्या प्रभागामध्ये आपण आणलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने ही कामाची यादी इथं वाचून दाखवण्यापेक्षा मला वाटतं की आपण सगळेजण ओळखता की आपण मोहिते पाटील कुटुंबावर कायमच तुम्ही सगळ्या मंडळींनी प्रेम केलेलं आहे. कोविड सारख्या काळामध्ये आपल्याला जेव्हा खायला शिधा नव्हता, अन्न मिळवायचं कुठनं, कुठनं दुकान उघडी नव्हती, कशा प्रकारेच आपला संसार चालवायचा असा प्रश्न सगळ्यांपुढे पडल्यावर आदरणीय बाळदादांच्या माध्यमातून आणि माझ्या माध्यमातून आपण संपूर्ण अकलूजमध्ये जवळपास 6,500 किट शिद्याची सगळ्यांकडे पोच केली. म्हणजे अशा प्रकारची सेवा आपल्या जनतेची करण्याची भूमिका आदरणीय मोहिते पाटील कुटुंबाने कायमच घेतलेली आहे. कारण की तुम्ही सगळी कुटुंबातली मंडळी आहे. ग्रामपंचायतीच्या काळामध्ये जेव्हा कुठल्याही माता भगिनीला अडचण असायची, घरचा परपंच कसं चालवायचा म्हणलं, कामावर घ्या म्हणलं की आम्हाला बाळदांचा निरोप यायचा, तुम्ही बाळदांकडे जायचा, भैयांकडे जायचा, मला भेटायचा, पण प्रत्येकाचं समाधान केल्याशिवाय आम्ही तुम्हाला कधी मोकळ्या हाताने पाठवलं नाही, कारण का तुम्ही तेवढं प्रेम आमच्यावर केलेलं आहे. आणि तशाच प्रकारचं प्रेम यंदा देखील आपण सगळ्यांनी दाखवायचं, एकजुटीने एक अकलूज म्हणून आपण हा लढा द्यायचा आहे. आणि आपले दोन्ही उमेदवार आहेत, त्यांची ओळख तर मी आता तुम्हाला करून दिलेली आहे, मी जास्त तुम्हाला बोलणार नाही, आता वेळ कमी आहे, पुढची सभा देखील आपल्या सगळ्यांना चालू करायची आहे. तुम्ही सगळ्यांनी येत्या 2 तारखेला जास्तीत जास्त मतांनी आपल्या सगळ्या उमेदवारांना निवडून द्यावं अशाच प्रकारची अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो. आपल्या पक्षाचं चिन्ह विजयदादांच्या पॅनलच्या चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, प्रत्येक माणसाने 3 मतं टाकायची आणि तिन्ही चिन्ह आपले घरचं ते आपण टाकून आपल्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्याल अशाच प्रकारची आशा व्यक्त करतो आणि माझी.
धन्यवाद बाबा. यानंतर बसा बसा खाली बसा, एक 5 मिनिटं बसा सर्वजण खाली.